प्रश्न क्रमांक पहिला, सरदार वल्लभभाई पटेल या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? सरदार वल्लभभाई पटेल या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उर्वेश कोठारी हे सरदार वल्लभभाई पटेल या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, सिंधुदुर्ग जिल्हा कोणत्या जिल्ह्यातून निर्माण झाला आहे? सिंधुदुर्ग जिल्हा कोणत्या जिल्ह्यातून निर्माण झाला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रत्नागिरी या जिल्ह्यातून सिंधुदुर्ग जिल्हा निर्माण झाला आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या नदीवर चांदोली धरण बांधण्यात आले? कोणत्या नदीवर चांदोली धरण बांधण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वारणा या नदीवर चांदोली धरण बांधण्यात आले. प्रश्न क्रमांक चौथा, जिल्हा निवडणूक प्रमुख म्हणून कोण काम पाहतो? जिल्हा निवडणूक प्रमुख म्हणून कोण काम पाहतो? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हाधिकारी हे जिल्हा निवडणूक प्रमुख म्हणून काम पाहतो. प्रश्न क्रमांक पाचवा, पानिपत हे शहर कोणत्या राज्यात आहे? पानिपत हे शहर कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, हरियाणा या राज्यामध्ये पानिपत हे शहर आहे. प्रश्न क्रमांक सातवा, शिवाजी विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? शिवाजी विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1962 या दिवशी शिवाजी विद्यापीठाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक सातवा, इंडिया हाऊसची प्रश्न क्रमांक सातवा, इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, श्यामजी वर्मा यांनी इंडिया हाऊसची स्थापना केली. प्रश्न क्रमांक आठवा, सांगली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? सांगली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कृष्णा या नदीकाठी सांगली शहर वसलेले आहे.
प्रश्न क्रमांक 9, भारतातील केंद्रीय कॅबिनेटचा अध्यक्ष कोण असतो? भारतातील केंद्रीय कॅबिनेटचा अध्यक्ष कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंतप्रधान हा भारतातील केंद्रीय कॅबिनेटचा अध्यक्ष असतो. प्रश्न क्रमांक 10, सरपंच आणि उपसरपंच यांची निवड कोणाकडून केली जाते? सरपंच आणि उपसरपंच यांची निवड कोणाकडून केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून सरपंच आणि उपसरपंच यांची निवड केली जाते. प्रश्न क्रमांक 11, अरवली पर्वतातील गुरुशिखर हे कोणत्या राज्यात आहे? अरवली पर्वतातील गुरुशिखर हे कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजस्थान या राज्यामध्ये अरवली पर्वतातील गुरुशिखर आहे. प्रश्न क्रमांक 12, होमगार्ड दलाची स्थापना कधी झाली? होमगार्ड दलाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1946 या दिवशी होमगार्ड दलाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 13, गांधीजी कोणत्या वर्षी दक्षिण आफ्रिकेतून गेले? गांधीजी कोणत्या वर्षी दक्षिण आफ्रिकेत गेले? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1993 या वर्षी गांधीजी दक्षिण आफ्रिकेत गेले. प्रश्न क्रमांक 14, राज्य फुलपाखरू जाहीर करणारे एकूण किती राज्य आहेत? राज्य फुलपाखरू जाहीर करणारे एकूण किती राज्य आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 9 राज्य राज्य फुलपाखरू जाहीर करणारे राज्य आहेत. प्रश्न क्रमांक 15, मुलींसाठी डिजिटल हेल्थ कार्ड देणारे पहिले राज्य कोणते आहे? मुलींसाठी डिजिटल हेल्थ कार्ड देणारे पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उत्तर प्रदेश हे राज्य मुलींसाठी डिजिटल हेल्थ कार्ड देणारे राज्य आहे. प्रश्न क्रमांक 16, संयुक्त मजूर पक्षाची स्थापना कोणी केली? संयुक्त मजूर पक्षाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संयुक्त मजूर पक्षाची स्थापना केली.
प्रश्न क्रमांक 17वा, केसरी वृत्तपत्राची सुरुवात कधी झाली? केसरी वृत्तपत्राची सुरुवात कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1811 या वर्षी केसरी वृत्तपत्राची सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक 18वा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे 16 तालुके आहेत? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे 16 तालुके आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नांदेड व यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक म्हणजे 16 तालुके आहेत. प्रश्न क्रमांक 19वा, आकाशवाणी हे कोणत्या संस्थेचे कायमचे नाव असेल? आकाशवाणी हे कोणत्या संस्थेचे कायमचे नाव असेल? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ऑल इंडिया रेडिओ या संस्थेचे आकाशवाणी हे कायमचे नाव असेल. प्रश्न क्रमांक 20वा, तारकानाथ दास यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? तारकानाथ दास यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, फ्री हिंदुस्तान हे वृत्तपत्र तारकानाथ दास यांनी सुरू केले. प्रश्न क्रमांक 21वा, रेड्डी बंदर कोणत्या राज्यात आहे? रेड्डी बंदर कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सिंधुदुर्ग या राज्यामध्ये रेड्डी बंदर आहे. प्रश्न क्रमांक 22वा, पाचगणी हे शहर समुद्र सपाटीपासून किती उंचीवर आहे? पाचगणी हे शहर समुद्र सपाटीपासून किती उंचीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1293 मीटर पाचगणी हे शहर समुद्र सपाटीपासून उंचीवर आहे. प्रश्न क्रमांक 23वा, विल्सन धरण कोणत्या नदीवर आहे? विल्सन धरण कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, प्रवरा या नदीवर विल्सन धरण आहे. प्रश्न क्रमांक 24वा, भारत छोडो आंदोलनास कुठून सुरुवात झाली? भारत छोडो आंदोलनास कुठून सुरुवात झाली? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई येथून भारत छोडो आंदोलनास सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक 25वा, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम कोणता किल्ला जिंकला? छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम कोणता किल्ला जिंकला? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तोरणा हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम जिंकला.
प्रश्न क्रमांक 26वा, चले जाव ठरावाचा मसुदा कोणी तयार केला? चले जाव ठरावाचा मसुदा कोणी तयार केला? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी चले जाव ठरावाचा मसुदा तयार केला. प्रश्न क्रमांक 28वा, महाराष्ट्रातील प्रसिद्ध मंदिर महालक्ष्मी मंदिर कोठे आहे? महाराष्ट्रातील प्रसिद्ध मंदिर महालक्ष्मी मंदिर कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कोल्हापूर येथे महाराष्ट्रातील प्रसिद्ध मंदिर महालक्ष्मी मंदिर आहे. प्रश्न क्रमांक 28वा, धारापुरी लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? धारापुरी लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रायगड या जिल्ह्यामध्ये धारापुरी लेणी आहे. प्रश्न क्रमांक 29वा, स्वामी विवेकानंदांचे गुरु म्हणून कोणास ओळखले जाते? स्वामी विवेकानंदांचे गुरु म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रामकृष्ण परमहंस यांना स्वामी विवेकानंदाचे गुरु म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 30वा, राज्य मंत्रिमंडळ संयुक्तरित्या कोणाला जबाबदार असते? राज्य मंत्रिमंडळ संयुक्तरित्या कोणाला जबाबदार असते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विधानसभा यांना राज्य मंत्रिमंडळ संयुक्तरित्या जबाबदार असते. प्रश्न क्रमांक 31वा, राज्य कार्यकारी मंडळाचा घटनात्मक प्रमुख कोण असतो? राज्य कार्यकारी मंडळाचा घटनात्मक प्रमुख कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्यपाल हा राज्य कार्यकारी मंडळाचा घटनात्मक प्रमुख असतो. प्रश्न क्रमांक 32वा, प्रतापगड हा किल्ला कोणत्या डोंगरावर बांधण्यात आला आहे? प्रतापगड हा किल्ला कोणत्या डोंगरावर बांधण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भोरप्या या डोंगरावर प्रतापगड हा किल्ला बांधण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 33वा, महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण होते? महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गोपाळकृष्ण गोखले हे महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु होते.
प्रश्न क्रमांक 34वा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी मोझरी हे कोणत्या जिल्ह्यात आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी मोझरी हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अमरावती या जिल्ह्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी मोझरी हे आहे. प्रश्न क्रमांक 35वा, भारताच्या राष्ट्रीय ध्वज समितीचे अध्यक्ष कोण होते? भारताच्या राष्ट्रीय ध्वज समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताच्या राष्ट्रीय ध्वज समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 36वा, संविधान सभेने भारतीय राष्ट्रीय ध्वजाची रचना कधी स्वीकारली? संविधान सभेने भारतीय राष्ट्रीय ध्वजाची रचना कधी स्वीकारली? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 22 जुलै 1947 या दिवशी संविधान सभेने भारतीय राष्ट्रीय ध्वजाची रचना स्वीकारली. प्रश्न क्रमांक 37वा, विमा हा दोन पक्षातील काय आहे? विमा हा दोन पक्षातील काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, करार. विमा हा दोन पक्षातील करार आहे. प्रश्न क्रमांक 38वा, भारतामधून जाणारे कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या राज्यातून जात नाही? भारतामधून जाणारे कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या राज्यातून जात नाही? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्र या राज्यातून भारतातून जाणारे कर्कवृत्त जात नाही. प्रश्न क्रमांक 39वा, 1899 मध्ये राष्ट्रभक्त समूह कोणी स्थापन केले? 1899 मध्ये राष्ट्रभक्त समूह कोणी स्थापन केले? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विदा सावरकर यांनी 1899 मध्ये राष्ट्रभक्त समूह स्थापन केले. प्रश्न क्रमांक 40वा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली.